नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या रब्बी पेरणीसाठी राज्य शासनाकडून हेक्टरी 10,000 प्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडण्याची प्रक्रिया चालू आहे. खूप शेतकऱ्यांना याच्या अगोदर अतिवृष्टी अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे पडलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदानाचे पैसे वाटपाची प्रक्रिया सध्या चालू आहे. त्यामुळे खूप शेतकऱ्यांचं जरी अजून अनुदान आलेलं नसेल तर त्यांचं अनुदान येणार आहे. थोडी वाट पहा, थोडी प्रतीक्षा करा. पुढील 8 ते 10 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडून जाणार आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं अजून रब्बी अनुदान आलेलं नसेल त्यांचंही अनुदान पडून जाणार आहे. कारण वाटपाची प्रक्रिया बंद नाही आहे, वाटपाची प्रक्रिया कंटिन्यू चालू आहे. कारण गेल्या 10 तारखेपासून खूप शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात झाली आहे, मेसेज येत आहेत आणि सर्व शेतकऱ्यांना हे पैसे पडून जाणार आहेत. एकही शेतकरी याच्यातून वंचित राहणार नाही. हा विषय झाला अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी अनुदान. आता महत्त्वाचा प्रश्न राहिला तो म्हणजे सामायिक शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी संमतीपत्र दिले अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कधी पडणार? ही सर्वात मोठी प्रोसेस आता या टप्प्यामध्ये होऊन जाणार आहे. आता सर्व शेतकऱ्यांनी काय केलं, संमतीपत्र दिलं, सर्व शेतकऱ्यांनी बॉन्ड तयार केले, स्टॅम्प तयार केले आणि आपल्या तलाठी साहेबापाशी नेऊन पोच केलेत. परंतु आता त्यांना प्रतीक्षा लागली आहे की अजून पैसे कधी पडणार, कारण सर्वांनाच अपेक्षा लागली आहे की सामायिक क्षेत्राचे पैसे कधी पडणार. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून जो 32,000 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे त्या सर्व निधीमध्ये सामायिक क्षेत्र असो, रब्बी अनुदान असो, त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदान असो, खरडून गेलेल्या जमिनी असो, विहिरीत गाळ गेलेल्या विहिरी असो, अशा सर्वांसाठी ही एकूण रक्कम आहे. ज्या पद्धतीने निवडणुकीच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर राज्य शासनाकडून GR काढण्यात आले, हे सर्व GR हे पूर्ण पैसे मंजुरीचे GR आहेत शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आता पैसे सर्वच मंजूर झालेले आहेत. आता असं होणार नाही की बाबा सामायिक क्षेत्रासाठी ही सेपरेट GR निघणार आणि त्यासाठी पैसे मंजूर करावे लागणार आणि मग आपल्याच्या खात्यामध्ये पैसे पडणार, असं काहीही नाही शेतकरी मित्रांनो. आता फक्त सध्या वाटप कुठलं चालू आहे, अतिवृष्टी अनुदान, त्याचबरोबर रब्बी अनुदान, या दोन टप्प्याचे वाटपाची प्रक्रिया पूर्ण होताच. आता पूर्ण होताच म्हणजे आता खूप शेतकऱ्यांचं अजून अनुदान येणं बाकी आहे. अतिवृष्टी अनुदान असो, रब्बी अनुदान असो, यांच्या प्रक्रिया पूर्ण होताच सामायिक शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार. म्हणजे नेमकी कधी होणार, किती तारखेला होणार, हा सर्वच प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये. कारण खूप शेतकरी असे आहेत की आता वैयक्तिक जे शेतकरी आहेत त्या वैयक्तिक शेतकऱ्यांना तर पैसे पडलेले आहेत, परंतु आता जे सामायिक शेतकरी आहेत त्या सामायिक शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की आता आपल्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदान यावं, रब्बी अनुदान यावं.
तर अशाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे पडणार आहेत. आता फक्त जो सध्या अतिवृष्टी अनुदानाचा प्रश्न सध्या चालू आला आहे, अतिवृष्टी अनुदान काही शेतकऱ्यांना पडले म्हणजे जास्तीत जास्त 70% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे पोचलेले आहेत. त्याचबरोबर रब्बी अनुदानाचे पैसे आता 30, 40, 50, 60% तर वाटप पूर्ण होत आलेलं आहे आणि पुढील 2-3 दिवसात मी म्हणतो रब्बी अनुदानाचे पैसे सर्व शेतकऱ्यांची पडून जातील. मग राहतात कोण शेतकरी? आता महत्त्वपूर्ण ह्याच्यामध्ये राहणारे शेतकरी आहेत की रब्बी अनुदानमध्ये अतिवृष्टी अनुदान न मिळालेले व रब्बी अनुदान न मिळालेले, त्यांच्या डॉक्युमेंटच्या प्रॉब्लेममुळं किंवा काही तांत्रिक कारणामुळं जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांचे पैसे आता राहिलेले आहेत आणि ते आता वाटपाला प्रक्रिया सध्या चालू आहे. ही वाटपाची प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. आता ज्या शेतकऱ्यांनी स्टॅम्प जमा केलेत तलाठी साहेबाकडे, संमतीपत्र जमा केले, असे डॉक्युमेंट सध्या गोळा करण्याची प्रक्रिया संपलेली नाही अजून. त्यामुळे अजूनही ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजून स्टॅम्प दिले नसतील, संमतीपत्र दिले नसतील, अशा संमतीपत्र गोळा करण्याची प्रक्रिया अजून चालू आहे. कारण सर्व शेतकऱ्यांचे स्टॅम्प जोपर्यंत गोळा होत नाही आहेत तोपर्यंत पैसे वाटपाची प्रक्रिया सुरुवात होत नाही. त्यामुळे ह्या गोष्टीला थोडा वेळ लागू शकतो असं आपण या अगोदर बोललो होतो. परंतु आता कमीत कमी 90-95% सर्व शेतकऱ्यांचे बॉन्ड जमा झालेले आहेत. आता राहिलेत कोण, तर जास्तीत जास्त ज्यांची फार्मर ID नाही, ज्यांच्या फार्मर IDला अप्रूव्हल नाही किंवा फार्मर IDच काढले नाही असे शेतकरी सामाईक क्षेत्रामधले राहिले असतील. परंतु 90 ते 95% लोकांचे बॉन्ड तलाठी साहेबाकडे जमा झाले, ते अपलोड करण्याची प्रक्रिया संपलेली आहे. आणि त्यामध्ये आता त्याच्यामध्ये प्रोसेस काय असते, ज्यांचे स्टॅम्प आले ते स्टॅम्पमध्ये जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या नावावर स्टॅम्प आहे का, ज्याच्या नावे अनुदान घ्यायचं आहे त्या शेतकऱ्याच्या नावे फार्मर ID आहे का, ती फार्मर ID approval आहे का, ती फार्मर ID active आहे का, ही प्रोसेस चेक केली जाते. त्याच्यानंतर दुसरा टप्पा, ज्या शेतकऱ्यांनी सामायिक म्हणून ज्या सहमती दिलेल्या अशा शेतकऱ्यांच्या सह्या आहेत का, त्याच माणसाच्या सह्या आहेत का, त्या माणसामध्ये कोणी मयत आहे का, या सर्व गोष्टीची प्रोसेस असते, ती चौकशी केली जाते. ह्या सर्व गोष्टीची प्रोसेस करून मग हे पैसे पाठवण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होत असते. त्यामुळे लागलीच तुम्ही स्टॅम्प दिला आहे आणि आता लगेच तुमच्या खात्यावर पैसे पडतील अशी प्रोसेस नसते. तर तो दिलेला जरी स्टॅम्प असला तर स्टॅम्पमधली छानबीन चालू असते, त्याच्यामध्ये तो मयत आहे का, शेतकरी कोणचा मयत आहे, त्याचं मृत्यू प्रमाणपत्र जोडलं आहे का, किंवा 1, 2, 3 जर संमतीधारक असतील तर त्या संमतीधारकांच्या सहमतीला सह्या केलेल्या आहेत का, कोणत्या तारखेचा स्टॅम्प आहे, नोटरी केलेली आहे का, या सर्व गोष्टीची तपासणी करूनच मग ते स्टॅम्प अपडेट केला जातात, PCला अपलोड केले जातात आणि त्याच्यानंतर सहमती योग्य आहे असं समजल्यानंतर लागलीच त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पाडण्याची प्रक्रिया सुरू होत असते. आणि ही प्रक्रिया सध्या शेतकरी मित्रांनो चालू आहे. सध्या सर्व शेतकऱ्यांची स्टॅम्प तपासण्याची प्रक्रिया चालू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजूनही स्टॅम्प दिले नाहीत त्यांना अजून आव्हान करण्यात येते की राहिलेल्या लोकांनी स्टॅम्प द्या आणि नोटरी करून घ्या. काही शेतकऱ्यांच्यामध्ये घरामध्ये वादविवाद असतात, ते कमीत कमी 4 दिवस मागं पुढे होत असतात, त्यांच्यासाठी वेळ द्यायला असतो. आणि या सर्व गोष्टीची प्रोसेस सध्या झाल्यानंतर मग सामाईक क्षेत्राच्या वाटपाची प्रक्रिया चालू होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी स्टॅम्प जमा केले, आता काही काही जिल्ह्यामध्ये सामाईक क्षेत्राचं अनुदान पडलंही आहे, कारण ज्या ज्या क्षेत्रामध्ये व्यवस्थित लवकर स्टॅम्प दिले असतील त्या शेतकऱ्यांचे स्टॅम्पची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्या पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरू होत असते. आणि सध्या आता बहुतेक जास्तीत जास्त 90 ते 95% सर्व शेतकऱ्यांचे स्टॅम्प जमा झालेले आहेत. आणि या स्टॅम्प जमा झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पुढील 4 ते 5 दिवसामध्ये कधीही सामाईक क्षेत्राचं अनुदान टाकण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. त्यामुळं सर्व प्रोसेस झालेली आहे, निधी आहे, निधीची पूर्तता भरपूर आहे, निधीचा काही टेन्शन नाही, त्यासाठी GR काढायची गरज नाही. आता फक्त सगळं शिजलंय, फक्त आता जेवण्याची घाई आहे म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळं पुढील 4 ते 5 दिवसापासून सामाईक क्षेत्राचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न होते, सर्व शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की सामाईक क्षेत्राचं अनुदान कधीपासून वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या प्रक्रिया असतात त्या प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत की एवढ्या प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान टाकण्याची प्रक्रिया वर्ग केली जाते. त्यामुळं आता सामाईक क्षेत्रामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी स्टॅम्प दिलेत, अपडेट केलेत, त्या तलाठी साहेबांमार्फत पूर्ण चौकशी करण्याची प्रक्रिया संपत आहे. त्यामुळं लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जे सामाईक शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी संमतीपत्र दिले अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडण्याची प्रक्रियेला पुढील 4 ते 5 दिवसापासून सुरुवात होऊ शकते. कारण पुढील 8 दिवसापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आम्ही पैशाची टाकण्याची प्रक्रिया पूर्ण करणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पुढील 4 ते 5 दिवस थोडी प्रतीक्षा करा सर्व शेतकऱ्यांनी. आता इतके दिवस दम काढलात, आता हे रब्बीचं अनुदान आणि अतिवृष्टी अनुदानाचा एकदा निपटारा पूर्ण झाला की सामाईक क्षेत्राच्या अनुदानाची प्रक्रियेला सुरुवात होऊ शकते. आणि ज्या जिल्ह्यामध्ये समजा रब्बीचं आणि अतिवृष्टीचं पूर्ण जर झालेलं असेल त्या जिल्ह्यामध्ये लागलीच आज उद्या कधीही केव्हाही सामाईक क्षेत्राचं अनुदान टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होऊ शकते. हीच एक अपडेट द्यायची होती सर्व शेतकऱ्यांना. लवकरात लवकर पुढील 4 ते 5 दिवसामध्ये सामाईक क्षेत्राच्याही ज्या शेतकऱ्यांनी स्टॅम्प दिलेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टी अनुदान व रब्बी अनुदान टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.